ही आहे माझी बेडरूम. आता मम्मी शुगरचे प्रोडक्ट घेणार आहे बाबा, महाग महाग, तुझ्यापेक्षा पण महाग प्रोडक्ट घेणार आहे.
ही जी साईड आहे ना वॉर्डरोबची, ही माझी साईड आहे. आहे वॉर्डरोब ऋषीचं.
झालं, मी एकटाच आहे, मला बायको असती तर बाबा माझं सगळं वॉर्डरोब घेऊन टाकलं असतं.
तर तुझ्या बायकोला सगळ्यांचा स्वयंपाक करावा लागणार, तेव्हा आम्ही निवांत राहणार आहे.
बरं, ओके.
हा, हिंडायचं फिरायचं नाही बायकोला घेऊन.
मी एकटं हिंडत नाही.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर दोन तीन दिवस व्लॉग नाही आले, त्याचं रिझन असं की आमच्या घरात आहे ना पूर्ण पसारा पसारा झालेला होता. लग्नाची गडबड, इकडे तिकडे हिंडणं फिरणं झालं आणि त्या नादात आहे ना घर आवरणं राहूनच गेलेलं होतं. कपडे तर एक पण कपडा हातात येत नव्हता, म्हणजे कपडे सापडतच नव्हते घालायला. या कपाटातले सगळे कपडे इकडे तिकडे पडलेले होते, गठुड्यात बांधून ठेवलेले होते, अर्धे धुवायला होते. दोन दिवसापासून आहे ना मी पूर्ण घर आवरलं, सर्व कपडे या कपाटात रचले, मागचे कप्पे आहेत ना हे सर्व नीट रचले. कारण ना कधी कधी आता जर मी व्हिडिओ घेते ना तर तिथे फार घाण यायची, एकदम काही पण वस्तू तिथे ठेवलेल्या होत्या. तर त्याला मी आता थोडं मॅनेज केलेलं आहे आणि थोडं छान दिसतं आहे. आणि वरचे जे कोटमाळे होते ना तिथे पण खूप जास्त कबाडखाना झालेला होता, तर तो पण मी आवरलेला आहे. आणि हे जे आहेत ना बेड, यावर आता फक्त बेडशीट टाकायची बाकी आहे आणि ही साडी मला आता वेअर करायची, कारण आज आम्हाला आहे ना कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे. That is मला आता रेडी व्हायचंय. आणि इथे पण आहे ना मी पहिले बॉक्स ठेवलेले होते, ते इतके घाण दिसत होते. हा जो ट्रे तो ठेवलेला आहे, इतका सुंदर दिसतोय, त्याला आहे ना सुंदर ठेवत नाही, असे टिश्यू टाशू यूज केलेले टिश्यू पण तिच्यात टाकून ठेवतो. तोपर्यंत नवीन घरी राहायला जात नाही ना तोपर्यंत आता याच रूमला आहे ना एकदम छान ठेवायचे. व्हिडिओसाठी, फोटोसाठी ना आपली ही रूम छान दिसली पाहिजे. व्लॉग मध्ये वगैरे पूर्ण पसारा पसारा नको दिसायला, म्हणून ही रूम मी एकदम छान केलेली आहे. सकाळी उठून मी सर्वात आधी आंघोळ केली, वरलं, तयारी केली, व्हिडिओ शूट केले, दोघांनी पण काम केले. पण हर्षद दिवसभरचा नुसता असाच पडलेला आहे, टाइमपास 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 चालू आहे नुसता. नकलीचा फोन बघत बसलेला आहे, कारण की आता लाईट गेलेली ना म्हणून त्याच्या फोनमध्ये वायफाय नाहीये, टाइमपास चालू आहे त्याचा. अरे आवर ना, अभ्यास कर ना, शाळा चालू झाली ना आता.
आज रविवार आहे ना.
रविवार आहे तर काय झालं, शाळा तर चालू झाली ना, शाळेत अभ्यास नाही दिला काही?
उहुं.
नवीन पुस्तक घेतले ते बघ जसं काय आहे तिच्यामध्ये.
सगळं बघितलं मी, सगळं.
हा कधी बघितलं का नो?
एक चॅप्टर माझ्या लक्षात पण आला.
बापरे, नाव सांग चॅप्टरचं एक.
Living and non living things.
मराठीच्या चॅप्टरचं नाव सांग पहिल्या.
पहिल्या
हा
कोणता आहे?
हिंदीचं सांग.
हिंदीचा,
इंग्लिश,
इंग्लिश, थांब, कंपोनंट्स ऑफ फूड.
सायन्स दाखव, कोणतं याचं आहे सायन्सचं दाखव.
हो, थांब, अभी ठीक करके देता हूँ.
हा दाखव ना मग, दाखव. त्याच वर्षीचे दाखव, हा मागच्या वर्षीचे आणशील नाही तर. दाखव, ओपन कर.
कंपोनंट्स ऑफ फूड नाही, न्यूट्रिशन इन प्लांट्स आहे.
ए एका चॅप्टरचं नाव माहिती नाही तुला अजून. किती दिवस झाले तुला? चार दिवस झाले शाळेत जातोय, तरी पण एका पण चॅप्टरचं नाव माहित नाही, काहीच नाही.
शिकवलंच नाही, बेसिकच चालू आहे काय.
हम्म सगळ्या पुस्तकांना मस्त कवर बिवर लावलेले, वह्यांना पण लावलंय, सगळं नवीन ड्रेस घेतलाय. अभ्यास पण करा. पण आता व्हिडिओ शूट झालेले आहे आणि आता आम्हाला जायचंय नविन घराकडे. आम्ही तयार झालेलो आहे. खुशीने ना इतका मोठा लाईट लावलेला, इतका भारी व्हिडिओ येतो ना आता, एकदम क्लिअर येतो. Thank you.
आपण काय, Yes, your most welcome.
आता आहे ना किचन मध्ये पण एक मोठा लाईट लावून दे मस्त.
आपली ना एक्सेल सिक्स आलेली रिपेअर करून, म्हणजे सर्व्हिसिंगला गेली होती, तर आपण एक्सेल सिक्स घेऊन जाऊ.
हा
बट आल्टोमध्ये थोडं सामान आहे, ते आपल्याला एक्सेल सिक्स मध्ये टाकायचंय आणि ते जयराम बोल द्यायचंय.
चल मग.
चला हर्षद,
हर्षद पण तयार झालेला आहे या ठिकाणी. चड्डी काहून एवढं वरती घातली तू?
खाली लॉक केलंय का तू?
ते बघ ओके
खाली कर ना तिला थोडी. आपली गाडी सर्व्हिसिंगला दिली होती ना, तर ती इतकी चकचक झालेली आहे ना, असं पाय पण ठेवू वाटत नाही. चप्पल खराब होती ना, तर मला चप्पल सुद्धा ठेवू वाटत नव्हती गाडीमध्ये.
गाडी बाहेरून पण किती नीट आणि क्लीन दिसते. अशीच राहिली पाहिजे बारा महिने गाडी.
हा एकदम भारी. मधून खूपच घाण झालेली होती, एकदम स्वच्छ दिसते आता.
आणि एसीचं पण तिचा गॅस संपला होता, एसीचा गॅस पण टाकला होता तिला.
आता लवकर कूल करल आहे ना गाडी.
अल्टोचे ते वायपर आले.
हे बसवले नाही नवीन,
दाखव.
हे बघ मागे ठेवलेलं.
हे अल्टोचं ते पान आहे. एवढी सुंदर गाडी आहे आणि आता या चिखलात जाणार आहे. एकदम पाणी भरलेलं आहे पूर्ण, नदीच आहे.
सायकल तर पूर्ण डायरेक्ट खाली जाते.
तू इकडून जायचं ना मग, हा इकडचा पण रोड आहे आमच्या घरी जायला.
नाही तिकडे किती गर्दी राहते
आमच्या घरी जायला मग तो कोणाच्या लोकांच्या घरी जातो काय झोपायला?
अरे त्याला नाही सांगत मी, ब्लॉग मध्ये सांगते की तो पण रोड आहे म्हटलं.
आम्हाला वाटलं की हर्षदला सांगते.
चिखल पाणी वगैरे असलं तर गाडी टाकू नाही वाटत ना तिच्यातून.
नाही टाकू नाही वाटत.
<laughs> इतकी सुंदर गाडी असती आणि याच्यात घाणीतून टाकायची.
आमच्या मॅडम.
आता आम्ही आलेलो आहे नवीन घराकडे. कपडे वाळते आमचे.
पहिले गाडी दाखव आपली किती चकचक झालेली आहे.
वा कसली भारी दिसते ना, अशी मस्त धुतलेली असली ना गाडी की इतकं असं बघतच राहावं वाटतं गाडीकडं. की सुंदर दिसते एकदम.
तर ही आहे माझी बेडरूम आणि माझ्या बेडरूम मध्ये ना माझ्यासाठी एवढा मोठा स्टडी टेबल.
दोघांसाठी. तू स्टडी करतोच कधी? स्टडी मी करेल.
दोघं करत जाऊ. तू एडिटिंग तू
नाही रे, मम्मी पप्पासाठी बनवलेला आहे तो स्पेशल,
हा ते पण आहे.
इकडे इकडे माझं वॉर्डरोब आणि इकडे ना एसी लावणार आहे.
त्याच्यासाठी नाही तो.
आता हे काम झालंय आणि हा आहे माझा इतका मोठा बेड ज्याच्यात
आणि बेडच्या मागे ना आम्ही एकदम सुंदर अशी डिझाईन घेतलेली, इतकी भारी दिसणार आहे ना. त्याला जेव्हा कुशनिंग येईल ना तेव्हा तर एक नंबर दिसणार आहे. वरतून पण सेम अशीच डिझाईन येणार आहे, फक्त त्याचे असे कर्व्स राहणार आहे. ही आहे पॅरेंट्स बेडरूम. यामध्ये तर बरंच काम झालेलं आहे. जो बेड होता ना, बेडला आता लॅमिनेट सुद्धा लागलेलं आहे. हा बेड आहे ना हायड्रोलिक राहणार आहे, त्यामुळे याच्यात खूप सारा स्टोरेज राहणार आहे. आता स्टोरेजचं ताणच नाही आपल्याला.
आता मम्मी शुगरचे प्रोडक्ट घेणार आहे बाबा महाग महाग, तुझ्यापेक्षा पण महाग प्रोडक्ट घेणार आहे. बघ काय बनवलेलं आहे, काय म्हणते याला,
हा dressing table,
makeup table.
Makeup table नाही, ड्रेसिंग टेबल बोलतात. तर हे ना कप्पे इथे लागणार आहे, इथे खाली ड्रॉवर्स येणार आहे, ड्रेसिंग टेबल राहणार आहे, इथे मोठा मिरर राहणार आहे.
खुर्ची राहणार आहे का उभं राहून मेकअप करायचा?
खुर्ची खुर्ची ड्रेसिंग टेबल कशाला बोलतात?
खुर्ची
खुर्ची असते त्यालाच बोलतात. मागे ना डिझाईन येणार आहे. हे ना एमडीएफच्या शीट लागल्या होत्या. ही अशी जी शीट आहे ना ती पूर्ण लागलेल्या होत्या.
पण त्यांनी आता का काढलंय काही कळत नाहीये. कर्व मध्ये येणार आहे, तिथे तुम्हाला मार्क दिसत असेल, असं कर्व मध्ये येणार आहे पूर्ण. चल थर्ड फ्लोअरवर बघायचंय मला काय काय काम झालेलं आहे.
किती तुमची बेडरूम आहे ना?
येस, जो टॉवरचा एरिया आहे ना तो आम्ही एकदम सुंदर घेतलेला आहे. हे पण आता आहे ना डिसाईड करायचं इथे डिझाईन कशी घ्यायची, याला पण आम्ही एकदम फुल्ली डिझाईन करून घेणार आहे आणि एकदम स्टायलिश घेणार आहे. ऋषी, या थर्ड फ्लोअरच्या बेडरूम मध्ये लाईट जरा प्रॉपर वाटतो ना?
मला झोप येते.
झोप मग सरक. वॉशरूमचा डोअर आहे ना हा पूर्ण हाईड होणार आहे, म्हणजे कळणारच नाही वॉशरूमचा डोअर कोणत्या साईडला आहे. पूर्ण सेम लेवलमध्ये येणार आहे आणि पूर्ण डिझाईन मध्ये येणार आहे. हे त्याच्यासाठीच बनवून ठेवलेले आहे.
मग मग वॉशरूम नाही झालं, ते सिक्रेट रूम झाली ना.
शोधावी लागेल मग वॉशरूम, इथे का इथे का इथे का.
नाही आपल्याला तरी आता सवय झाली तर होऊन जाईल, पण नवीन माणूस आलं तुमच्या बेडरूम मध्ये लय जोरात सू लागली आणि कोणीच नाही एकटा, तर तो चड्डीतच करून देईल.
आपल्या घरी कोणता माणूस कस काय येईल मला ते सांग पहिली गोष्ट.
घरभरणीला
कोणता माणूस येऊन इथं त्याला वॉशरूमलाच जाईल का? घरभरणीला वॉशरूमलाच जाणार आहे माणूस.
मग आली कोणाला बिचारा लहान मुलगा असला माझ्यासारखा काय करत.
हे ना हे इथलं ही लेवल करायची पूर्ण, हे मध्येच बीम आलेलं आहे ना त्याच्यामुळं ते खालीवरती दिसतंय ना, त्याच्यामुळं ते पूर्ण लेवल करायची आहे.
आपलं घर आहे ना पूर्ण बनल्यावर आहे ना आपण हाईड अँड सीक चॅलेंज करू, कारण की सगळ्यांचे एवढे मोठे वॉर्डरोब आहे. मी अल्लाद बसल याच्यात, अल्लाद.
आल्हाद, मी पण आल्हाद बसलीच्या. आणि ही जी साईड आहे ना वॉर्डरोबची, ही माझी साईड आहे. सो मला यामध्ये ना माझ्या हिशोबानुसार सर्व कप्पे वगैरे करून घ्यायचे. ही जी जागा आहे ना ही खूप जास्त मोठे मोठे कप्पे झालेले, यांना मला छोटे करायचे, कारण की एवढ्या मोठ्या ह्याच्यात मी काय ठेवणार. माझ्या माझ्याकडे बिचारीकडे कपडे पण नाही जास्त, तर याला आहे ना मी कमी करणार आहे आणि एक कप्पा मोठाच राहू देणार आहे, कारण की त्यामध्ये ना पूर्ण साड्या लटकवायच्या आहेत मला. म्हणजे ती साडी हँग नाही करत का आपण हँगरला, त्या टाईपमध्ये पूर्ण इथे साड्या बसणार आहे माझ्या. इतके सुंदर रचल ना मी, इतकं सुंदर रचल, एकदम भारी, असं उघडल्या उघडल्या असं भारी वाईब झाले पाहिजे. आणि हा जो मिडल पार्ट आहे ना हा आहे कॉमन, ऋषीचा आणि माझा कॉमन आहे. ऋषीचा जास्त पार्ट आहे, माझा थोडा कमी पार्ट आहे. पर्स राहणार आहेत ना त्यासाठी मी हे घेतलेली आहे थोडीफार जागा. कोणती जागा देतो मला नाही माहिती, वरची देतो का इथली देतो I don't know, पण जी पण जागा भेटेल तिच्यात मी खुश आहे. हे आहे वॉर्डरोब ऋषीचं. ते हे तर असं गचगच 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 भरून जाणार आहे, कारण ऋषीकडे इतके कपडे इतके कपडे खूप सारे कपडे कपडे आहेत, तर हे तर ते फुल भरणार आहे. आणि आईंचं त्यांचं वॉर्डरोब आहे ना एवढं जास्त भरणार नाही, कारण की त्यांचं पण वॉर्डरोब खूप जास्त मोठं झालेलं आहे आणि त्यांच्याकडे कपडे कमी आहे ऋषीच्या मानाने. सो ऋषीचे अर्धे कपडे आहे ना मी खालच्या वॉर्डरोबमध्ये सुद्धा ठेवणार आहे. आणि मेन म्हणजे हा जो बेड आहे ना यामध्ये सुद्धा खूप सारा स्टोरेज बनतो, त्यामुळे ना मी इच्छातच सर्दीचे कपडे म्हणा किंवा मग ट्रॅव्हलिंग बॅग वगैरे ते सर्व इच्छातच ठेवत जाणार आहे.
अजून आपली ट्रॅव्हलिंग बॅग वगैरे. आतापासूनच तुम्ही डिसाईड केलं की हा वॉर्डरोब माझा हा वॉर्डरोब, माझा हा कॉमन वगैरे सगळं.
हा मग सर्व कुठे काय ठेवायचं आमचं ते सुद्धा डिसाईड झालेलं आहे. कुठे साड्या ठेवायचं, कुठे सूट ठेवायचे, कुठे पॅन्ट ठेवायचं, सर्व डिसाईड आहे.
बरं बरं झालं मी एकटाच आहे. मला बायको असती तर बाबा माझं सगळं वॉर्डरोब घेऊन टाकलं असतं. मला तर एक बरं झालं मी एकटा आहे.
अरे रे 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 रे, आणि तुला बा बायको भेटणारच नाही का तुला
मोठं झाल्यावर भेटेल ना.
मोठं झाल्यावर का? राम तुला एवढे दिवस आई तर खाऊ नाही घालणार आहे आम्ही.
बरं हो, मग माझ्या बेडरूम मध्ये मी त्या वॉशरूमला किचन कन्वर्ट करून घेईल बस.
हा आणि मग आम्हाला नाही खाऊ घालणार का ती तुझी बायको?
खालीच नाही येणार. हा खाऊ घालेल ना, मग तुम्ही तिथे येत जा मग खायला.
हा नाही मग खालच्या किचन मध्येच करेल ना ते स्वयंपाक सगळ्यांचा.
बरं ओके.
ओके ना? पहिलेच सांगते बदलायचं नाही.
हो डन.
मग मी तेव्हा ब्लॉग दाखवल तुला, जेव्हा भांडला की माझ्या बायकोला कामं सांगतात आणि हे सांगतात, आम्ही पहिलेच सांगतोय तुझ्या बायकोला सगळ्यांचा स्वयंपाक करावा लागणार, तेव्हा आम्ही निवांत राहणार आहे.
बरं ओके डन.
हा हिंडायचं फिरायचं नाही बायकोला घेऊन.
नाही मी एकटा इंडल ती घरी ठेवून बस.
हा तिला कामासाठी घरी ठेवायचं काय?
हा नाही तर आतापासूनच तुम्हाला कामवाली बाई लावून देतो.
हा आता प्रॉमिस कर, कामाली बाई नाही पाहिजे आम्हाला, तुझी बायको पाहिजे कामासाठी.
प्रॉमिस प्रॉमिस.
प्रॉमिस केलं आता हर्षदकडून, आता हर्षदच्या बायकोकडून आम्ही पूर्ण कामं करून घेणार आहे.
पण येऊ तर दे आधी, अजून पन्नास वर्ष आहे.
अरे मी ब्लॉग मध्ये सांगते, ब्लॉग मध्ये बघतील ना तर तुझ्यासाठी रिश्ताच पाठवणार नाही ते.
पाठवते.
पाठवतील का? करतील का कोणी लग्न?
मला आता शाळेतल्या पोरं एवढे हसणारे एवढे हसणारे, बायको पाहिजे बायको पाहिजे, मग आम्ही शोधतो आम्ही शोधतो.
हा मग हर्षदला लय घाई झालेली बायको आणायची.
नाही मी सांगत होतो असं जोक चालू आहे आमचा.
जोक चालू होता काय नाही, मी पण प्रॉमिस करून घेतलेलं आहे, ते प्रॉमिस विसरायचं नाही. मग मी ब्लॉग दाखवल तुला तेव्हा.
बरं ओके मी एवढं
हा तुझ्या बायकोला दाखवल की तुझाच नवरा हे आमच्याकडून फिक्स करून घेतलेलं आहे.
बरं ओके हो.
हा हा चला डन, एक काम तर फिक्स झालं आपलं. आणि हे आमचं ओपन टेरेस. इथे आल्यावर आहे ना एकदम शांत आणि छान वाटतं, इतकं मस्त वाटतं ना. इथे आम्ही सिटिंग एरिया करणार आहे छोटा फार, म्हणजे दोन तीन चेअर्स ठेवणार आहे तिथं, जे वॉटरप्रूफ राहतात त्या. आणि बॅक साईडचे जे वॉल आहे ना त्या पण डिझाईन करून घेणार आहे, म्हणजे मला इथे पण शूट करता आलं पाहिजे. व्हाईट बॅकग्राऊंड आहे ना हे एकदमच वियर्ड दिसतं, मागं जर व्हाईट असलं ना पण डल दिसतो. त्यामुळे ना मागं आम्ही एकदम असे डार्क कलर किंवा मग एकदम एकदम भारी असं काहीतरी डिझाईनमध्ये करून घेणार आहे, म्हणजे इथे पण आपले व्हिडिओज फोटोज आले पाहिजे.
दीदी ऐक ना, नाही तर झोका घेऊ मस्त.
मला तो सिंगल सिटिंगचा झोका नसतो का, असं नॉर्मली छोटासा मस्त बसायचा रिलॅक्स, तो वाला झोका पण घ्यायचा आहे. माझं ड्रीम होतं ते, म्हणजे घरात तो झोका पाहिजे. मला इतकं भारी वाटायचं माहिती का, घरात झोका, परत रूमला वॉशरूम असणं ना माझ्यासाठी एकदम असं खूप भारी वाटायचं की बापरे यांच्या रूममध्ये वॉशरूम आहे, मला लय भारी वाटायचं ते, है ना.
संडासच्याच गप्पा चालू आहे इथं पण.
अरे मग मी सांगत होती माझं ड्रीम काय होतं की रूम मध्ये वॉशरूम असणं माझं ड्रीम होतं.
आळशी ना तू म्हणून.
आता आम्ही आलेलो आहे आपल्या प्लॉटकडे, सरपंचांना घेऊन आलेलो आहे दाखवायसाठी.
Site visit, site visit.
Site visit वर आलेले आहे सरपंच.
आणि इथं बघितलं केवळ झाड आले. अरे
हा ना, <laughs> इथे आपण काहीतरी लिंबूचे त्याचे झाड लावले असते तर ते फळं वगैरे खायला भेटले असते आपण.
लिंबूचे फळ
अरे म्हणजे टमाटे मिरच्या सगळं लावलं असतं ना थोडं थोडं.
आंबा
आंबा नसतो उगत एवढा लवकर.
आहे ना आपला आईकडचा.
हा हे याच्या जवळच आहे, याच्या इकडचा आहे.
हो हो वाला हो. हे बघा हा
हे बघ, हा हा इथून इथं.
एक नंबर वाला.
शेवटून इकडे दोन नंबरचा ना.
वातावरण किती छान झाले ना, थोडा पण पाऊस आला की लगेच वातावरण छान होतं.
हो, असं मस्त वातावरण झालं ना की लगेच मुतायला येतं. मी चाललो सुसू करायला.
की गंदा आहे ग माय.
प्लॉटवरून आलोय आता आम्ही घरी आणि घरी जाता आता आम्हाला पाणीपुरी दिसली. सो आता आम्ही पाणीपुरी खायला थांबलेलो आहे. सरपंच आम्हाला पाणीपुरीची पार्टी देत आहे. मागून सरकले.
हा, मग काय डर आहे लगे यात?
हा, देऊन टाक.
काय डर आहे? देऊन टाकू.
भाऊ म्हणते काय डर आहे त्याच्यात, देऊन टाकू.
नदी पण आहे साईडला मस्त.
नाही काय कॉपी ती प्यायची का तुला?
<laughs> नको, स्वीट नाही खात ना मी, म्हणून नाही पिऊ शकत.
फ्री यांच्याकडून ते नाही, शुगर फ्री आहे.
खात नाही पिऊ तर शकती,
शुगर फ्री आहे.
हा,
नको.
खात नाही पिऊ तर शकती.
शुगर फ्री.
ओके ओके, छान जोक होता, छान जोक होता.
पाणीपुरी खाऊन ऋषीने आम्हाला तिथेच सोडून दिलं होतं, कारण की त्यांना आहे ना वाळूजला जायचं होतं. आम्ही घरी गेलो, घरून अल्टो घेतली. आता आम्ही चाललो हॉस्पिटलला. माझी जी आजी आहे ना तिला ऍडमिट केलेलं आहे. तब्येत खराब झालेली होती, त्यामुळे तिला अर्जंट मध्ये काल ऍडमिट करावं लागलं होतं. आता आजीला खूप छान वाटतंय, म्हणजे आता नॉर्मल आहे आजीची तब्येत एकदम. ऋषी पण तिकडे गेलेला होता आणि मला पण काहीच काम नव्हतं, म्हणून म्हटलं चला आपण आहे ना आता एकदा आजीला भेटून येऊयात. माझी आजी लवकर बरी हो आणि लवकर घरी जावावी. देवाला एवढंच मागते की माझ्या आजीला लवकर बरं कर आणि लवकर तिला घरी पाठव. आता आम्ही आजीला भेटून घरी चाललेलो आहे. आजीसोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या, तिला पण खूप जास्त बोर होत होतं. म्हटलं चला एक राऊंड मारून येऊयात आजीकडून. आम्ही गेलो ना तर तिचं तोंड एकदम असं फ्रेश झालं, तिचा मूड पण फ्रेश झाला. एकटीच बसलेली होती आणि आता मामा आणि ते पण आलेले होते तिथे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं की आता आहेत तिच्याजवळ, म्हणून मग मी आता घरी चालले. तर आता घरी आलो, घरी येऊन सर्वात आधी जेवण केलं आणि आता मी माझी नाईट स्किन केअर केलेली आहे. एकदम रिफ्रेशिंग वाटतंय मला आता. अँड आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks.